एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प गडहिंग्लज. नवरात्रीचे नऊ रंग, नव्या रंगात नव्या ढंगात. जागर स्त्रीशक्तीचा नवरात्र विशेष उपक्रम. माळ चौथी. आजचा रंग केशरी. आजचा विषय मुलींच्या सुरक्षेसाठी सखी सावित्री समिती. घरापाठोपाठ मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि विश्वासाची जागा असते ती त्यांची शाळा. पण ही शाळा मुलांसाठी किती सुरक्षित आहे हे तपासण्यासाठी किंवा शाळा मुलांसाठी सर्वतोपरी सुरक्षित वातावरण तयार करू शकेल यासाठी काही नियम, सूचना आहेत का? त्यासंदर्भात शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्यात येणार आहे. शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षेसाठी शासनाने काढला नवीन जी आर, जाणून घ्या काय आहे नियमावली. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे, असं शासनाच्या परिपत्रकात म्हटलंय. सखी सावित्री मध्ये कोण कोण असायला हवं? शाळेच्या व्यवस्थापन समितीचे म्हणजेच मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष या समितीचे अध्यक्ष असतात. सदस्य शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी, समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य महिला, पालक महिला, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, दोन मुलगे दोन मुली या समितीचे सचिव शाळेचे मुख्याध्यापक असावेत. सखी सावित्री समितीची कामं काय आहेत? स्थलांतरित पालकांच्या आणि शालाबाह्य असणाऱ्या मुलांचं सर्वेक्षण आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं. विद्यार्थ्यांचा शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकास, त्यांच्यावरचा ताण कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं समुपदेशन, सजग पालकत्वासाठी कार्यशाळांचं आयोजन. शाळेत समतेचं वातावरण राहावं यासाठी लिंगभेदविरहित आणि सर्वसमावेशक उपक्रम राबवणं. विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत असं निकोप वातावरण निर्माण करणं. बालविवाह, त्याचे दुष्परिणाम याविषयी जागृती निर्माण करणं, बालविवाह रोखणं. या सखी सावित्री समितीने आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांना अत्याचारांबद्दलची तक्रार दाखल करण्यासाठी पी ओ सी एस ओ कायद्यातल्या ई बॉक्सची माहिती देणं, महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग अँपबद्दलची माहिती, एकोणीसशे आठ या चाइल्ड हेल्पलाईनबद्दलचे सूचना फलक शाळेत लावण्याची खातरजमा या समितीने करणं अपेक्षित आहे. सुरक्षेसाठीचे इतर नियम काय आहेत? राज्यातल्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणं बंधनकारक आहे. महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक शाळा, आश्रमशाळा, हॉस्टेलमध्ये दर्शनी भागात तक्रारपेटी बसवणं आवश्यक आहे. धन्यवाद.